बाबासाहेबांचा शेवटचा संदेश. मित्रहो, बाबासाहेबांचे खासगी सचिव नानकचंद रत्तू म्हणतात, दिनांक 31 जुलै 1956 रोजी मी 26 अलीपूर रोडला बाबासाहेबांच्या घरी पोहोचलो. बाबासाहेबांनी मला डिक्टेशन द्यायला सुरुवात केली, पण मध्येच त्यांनी डोळे मिटले, डोके खुर्चीच्या पाठीवर टेकविले आणि त्यांना झोप लागली. मी त्यांच्या चेहऱ्याकडे एकटक बघत शांत बसलो. थोड्या वेळाने त्यांना जाग आली. मग माझ्या खांद्यावर हात ठेवून ते झोपायच्या खोलीत गेले आणि अंथरुणावर त्यांनी स्वतःला झोकून दिले. त्यांच्या हातातील पुस्तक खाली पडले. काही वेळ बाबासाहेब काहीच बोलले नाही, त्यामुळे मी घाबरलो. मी त्यांच्या डोक्याला, पायांना मसाज केली, त्यामुळे ते थोडे शांत झालेले दिसले. मी पुढे होऊन बाबासाहेबांच्या बिछाण्याजवळ एकदम त्यांच्या समोरासमोर बसलो आणि माझे मन कुरतडणारा प्रश्न यावेळी अगदी निर्धार करून धाडसाने मी बाबासाहेबांना विचारला की अलीकडे तुम्ही एवढे दुःखी आणि खिन्न का दिसता? अधूनमधून तुम्ही डोळ्यातून पाणी का गाळता? मी तुम्हाला हे प्रश्न विचारल्याबद्दल मला क्षमा करा, पण आज मला या प्रश्नांचे उत्तर द्याच. काही क्षण एकदम शांततेत गेले, काहीच प्रतिसाद मिळाला नाही. थोड्या वेळानंतर बाबासाहेब उत्तेजित झालेले दिसले आणि त्यांचा गळा भावनेने भरून आला. त्यांनी मौन सोडले आणि ते म्हणाले, मला कशाचा त्रास होत आहे आणि कशाने मला दुःख होत आहे हे तुम्हा लोकांना माहीत नाही. माझी खंत आहे की मी माझे जीवनकार्य पूर्ण करू शकलो नाही. माझे लोक इतर समाजांशी बरोबरीपूर्वक राजकीय सत्तेचे वाटेकरी होऊन सत्ताधारक वर्ग बनलेले पाहण्याची माझी इच्छा होती. पण मी आता अपंग झालो असून आजारपणामुळे आडवा पडलो आहे. जे काही मी मिळवू शकलो त्याचा फायदा सुशिक्षितांनी घेतला आहे, पण त्यांचे विश्वासघातकी वागणे आणि शोषितांच्या बद्दलची अनास्था पाहिल्यावर ते फारच नालायक निघाले असेच म्हणावे लागते. ते माझ्या कल्पना शक्तीच्या पलीकडे गेले आहे. ते फक्त स्वतःसाठी आणि त्यांच्या व्यक्तिगत फायद्यांसाठीच जगतात. त्यांच्यापैकी कोणीच सामाजिक कार्य करायला तयार नसतो. ते आत्मघाताच्या मार्गावर निघाले आहे. मला आता माझे लक्ष खेड्यातल्या लाखो गरीब लोकांकडे वळवायचे होते, कारण ते हाल अपेष्टा भोगत आहे.
त्यांची आर्थिक परिस्थिती बदललेली नाही, पण आता माझे आयुष्य फार थोडे शिल्लक राहिले आहे. मी काहीच करू शकत नाही. तेव्हा कोणीतरी मागास वर्गातून माझ्या हयातीत पुढे येईल आणि माझ्या पश्चात ही चळवळ पुढे चालविण्याची अवघड जबाबदारी पत्करेल अशी माझी इच्छा होती. पण हे आवाहन पेलू शकेल असा कोणीच माझ्या डोळ्यासमोर येत नाही. माझ्या ज्या सहकार्याबद्दल ते चळवळ चालवतील असा माझा विश्वास होता, ते आज नेतृत्वासाठी एकमेकात भांडत आहे. त्यांच्या शिरावर येऊ पडलेली जबाबदारी किती मोठी आहे हे त्यांच्या ध्यानीमनीही नाही. हा देश आणि येथील लोकांची मला सेवा करण्याची संधी हवी होती. या देशातील लोक एवढे जातीग्रस्त आहेत की जेथे जन्माला येणे हे पाप आहे. किती गाळात चालला आहे हा देश. उसासा सोडत बाबासाहेब उद्गारले, नानक चंद, तू माझ्या लोकांना सांग की मी त्यांच्यासाठी जे काही मिळवून देऊ शकलो ते मी एकट्याच्या बळावर मिळविले आहे. ते करताना मला संकटांचा आणि अडचणींचा मुकाबला करावा लागला. सगळीकडून, विशेषतः हिंदूंकडून माझ्यावर शिव्याशापांचा वर्षाव होत राहिला. जन्मभर मी माझ्या विरोधकांशी संघर्ष केला. माझ्या स्वतःच्या काही लोकांनी मला स्वार्थासाठी गंडविले. हा रथ आज जेथे दिसतो आहे तेथे त्यास आणता आणता मला खूप सायास पडले आहे. म्हणून हा रथ असाच त्यांनी पुढे आणखी पुढे चालू ठेवावा. वाटेत अनेक अडथळे येतील, अनेक संकटे येतील, पण या रथाची वाटचाल सुरूच ठेवावी. त्यांना जर सन्मानाने जीवन जगायची इच्छा असेल तर हे आवाहन त्यांनी पेलायला पाहिजे. जर का माझे लोक हा रथ पुढे नेण्यास असमर्थ ठरले तर किमान हा रथ आज जेथे दिसतो आहे तेथेच त्यांनी राहू द्यावे. पण कोणत्याही परिस्थितीत त्यांनी या रथाला मागे फिरू देऊ नये. हाच माझा संदेश आहे. मी हा संदेश अत्यंत गंभीरपणे देत आहे. याला नजरेआड केले जाणार नाही अशी अपेक्षा. नानक, जा आणि सांग त्यांना, जा आणि सांग त्यांना, असे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. हे बोलून होताच त्यांचा डोळ्यातून अश्रू ओघले. अशावेळी बाबासाहेब निराशेच्या गर्तेत खोल बुडाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या. अशाप्रकारे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात असताना बाबासाहेबांनी लोकांना शेवटचा संदेश देऊन दूरदृष्टी दिली होती.